अतिशय सुंदर असा अजरक प्रिंटचा साडी आलेली आहे आपल्याकडे. तुम्ही पाहू शकता, रिऑनमध्ये साडी आहे ही, ना की कॉटनमध्ये ना सिंथेटिकमध्ये, रिऑनचा फॅब्रिक येणार आहे. अतिशय सुंदर अशी साडी आहे. प्रिंट आणि हा रिच पल्लू आहे, टसल्स आहे खाली, सुंदर असे बॉर्डर पाहू शकता. तसाच याला प्लेन ब्लाऊज पीस येणार आहे. त्यातले आपण कलर पाहूया. अजरक प्रिंट सध्या ट्रेंडिंगला चालू आहे. राणी कलर येणार आहे आणि असं प्लेन ब्लाऊज येणार आहे याच्यावर, रिऑनचाच ब्लाऊज येणार आहे प्लेन. अतिशय सुंदर लुक देते ही साडी. तुम्ही ऑफिस वेअर करू शकता किंवा स्कूल टीचर वगैरे वेअर करू शकता. मेहंदी कलर, रेड कलर आहे हा. अजरक प्रिंटमध्ये जाणार आहे पूर्ण साडी. हेवी रिऑनचा कपडा आहे. हा वाईन कलर आहे, खूप सुंदर असा वाईन कलर, त्याला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि क्रीम कलर ऑल ओव्हर साडीमध्ये आहे, सगळ्या साडीमध्ये आहे. आणि हा माझ्या अंगावरचा थोडासा कॉफी कलर येणार आहे, डार्क कॉफी कलर येणार आहे. सुंदर अशी अंगाबरोबर चापून बसणारी साडी आहे. साडीची किंमत आहे 1150 रुपये. आपल्या शॉपला फक्त 999 रुपयाला जाणार आहे. अजरक प्रिंटच्या साड्या ह्या खूप कॉस्टलीमध्ये येतात, पण आपण होलसेल रेटने देत आहोत. आपल्याकडे फर्स्ट टाइम अजरक प्रिंटचा हा स्टॉक आलेला आहे आणि लिमिटेड स्टॉक आहे, फक्त 5 पीस आणलेले आहे. रिस्पॉन्सवर डिपेंड करणार आहे आपण.